Hello friends, welcome ladies fashion club. आज महत्त्वाचा विषय म्हणजे आज व्हिडिओचा असा विषय आहे की जर तब्येत जास्त असेल तर आपण कुठला ब्लाऊज शिवायला पाहिजे, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज. कधी कधी तब्येत जास्त असेल तर कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्सेस ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. खूप असे कस्टमर आहेत आपले ज्यांची तब्येत जास्त असल्यामुळं त्यांना ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही आहे आणि कुठे फंक्शन असेल तर प्रत्येक ठिकाणी आपण ड्रेस विअर करून जाऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला साडीच घातली पाहिजे. तर तुम्हाला मी आज एक व्हिडिओ माप दाखवतो. तुम्ही माप बघू शकता की किती जास्त तब्येत आहे आणि कमीत कमी 1 ते 1.5 मीटरचं कंबर आहे. तर हा एवढा मोठा ब्लाऊज आपण कसा शिवायचा, कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ब्लाऊजला त्यांनी खूप प्रयत्न केला, भरपूर ठिकाणी शिवले, पण फिटिंग व्यवस्थित नाही बसली. पण आपल्याकडे जे ब्लाऊज शिवले ते एकदम परफेक्ट त्यांना आलेले आहेत आणि म्हणून त्यांनी आपल्याकडे कमीत कमी 25 ते 30 ब्लाऊज शिवायला टाकलेले आहेत. हे बघा, हे आपण त्यांचे सगळे ब्लाऊज शिवून ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, कधी कधी थोडीफार तब्येत असेल तरी ब्लाऊज बसत नाही, पण आपण हा ब्लाऊज कसा ट्राय केला, त्यांना कसं मी समजावून सांगितलं का आपण कुठला ब्लाऊज शिवला पाहिजे आणि त्यानंतर त्यांना तो ब्लाऊज बसला. कधी कधी आपण अंगावरती जी मेजरमेंट घेतो त्या मेजरमेंटवरती ब्लाऊज त्यांना बसत नाही. तर कधी कधी आपण आपल्या मनाने उंची किंवा मापामध्ये थोडंसं चेंज करायचं असतं, जेणेकरून आपल्याला माहिती आहे की कसं माप त्यांना परफेक्ट बसेल, त्यानुसार आपण ब्लाऊज शिवायचा असतो. तर तुम्ही बघू शकता हा मापाचा ब्लाऊज आहे, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की हा मापाचा ब्लाऊज किती मोठा आहे आणि हा ब्लाऊज आपण कसा शिवला असेल. 1.5 ते 2 मीटर कपडा लागतो. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी याची कटिंग सांगतो. हे बघा, हे ब्लाऊज कापून ठेवलेले आपण एवढे, हे आज तयार करायचे आणि एवढे 2-3 दिवसात आपण भरपूर त्यांचे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल की जर तब्येत जास्त असेल तर कुठला ब्लाऊज आपण कस्टमरला सजेस्ट करायला पाहिजे, जेणेकरून तो त्यांना व्यवस्थित बसेल. हे बघा, इथे काम भरपूर आहे. आपल्याला त्यांची एक नऊवार साडी शिवायची आहे. आपल्याला ही नऊवार साडी तयार करायची. नऊवार साडी पण त्यांचीच आहे. त्यांचं माप मोठं असलं तरी आपण 10 वारमध्ये त्यांना एकदम परफेक्ट ब्राह्मणी साडी कशी शिवली ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि काम भरपूर असल्यामुळं तुम्ही काम आपलं थोडंसं कमी झालं की आपण लवकरच लवकर कटिंगचं सिरीज चालू करणार आहे. कटिंग तुम्हाला मी शिकवणार आहे ऑनलाईन, सगळ्या प्रकारची कटिंग मी तुम्हाला लवकरात लवकर शिकवणार आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.